चला चला चला, आता आम्ही चाललेलो आहेत कुठेतरी. त्याला तुम्हाला भेटणार, बघायला भेटणच. कशाला पाणी काढतोय? तोंडाने वड ना,
बाथरूम मध्ये पाणी नाही का?
तोंडाने वड. चला, आपल्याला जायचंय कुठेतरी. चला पटा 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 पटा, आम्ही जाणार इथं कुठेतरी फिरायला. तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. व्हिडिओ असाच कंटिन्यू कंटिन्यू करा.
असं कुठं पाणी येत असतं?
दर दर दर, मी काढते तर.
आलं बघा.
अरे नाही आलं, सर सर बाजूला.
येतो थांब.
नाही येत, चल. तसं काय ते काय मोटर आहे यायला. अरे तोंडात आहे, तोंडात तोंडात.
चल, मम्मीला सांग आमच्या चालू. आता काय करायचं?
ते बंद कर.
करू का?
चला, आता मी चाललो. Tata, bye bye. जा, पळ पळ, तशीच पळ. बघा, आता आम्ही चाललो भूर करणं.
मम्मी.
आपण कुठं चाललो?
शिवसृष्टीला.
कशाला सांगायचं, आपल्या युट्यूब फॅमिलीला सरप्राईज आता. आम्ही आता मेकअप शिकअप करून असा मस्त ओके मध्ये मेकअप वगैरे केलाय आणि आम्ही आता चाललो तो.
शिवसृष्टी.
बघू, तुम्ही असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत बसा.
सुनंदा बांग पडा वरात आहे.
त्याचे बांग केसच तसे तर एंटी डगमग डगमग हलतंय की. चला, भेटूया थोड्या वेळाने. तवर कुठेही जाऊ नका. पप्पा कुठे गेले?
तिकीट आणण्यासाठी.
पप्पा आपलं मुंबईचं तिकीट आणायला.
ते बघा, इकडे गेलेत ना. हा, इथं. हे बघा, तिकीट बुक करते तो. इथं बघा, अकलूज, अकलूज ट्रॅव्हल्स. नंबर कोणाला घ्यायचा असेल राजा ट्रॅव्हल्स तर घ्या. अकलूज टू मुंबई. चिंगम खाल्लंय मी, व्यायाम होतो. आम्ही आता चाललो फिरायला. ते बोललो तिकीट घेऊन येतो, बुक केलंय. आम्हाला तिकीट दोन दिवस लेट झालं आमचं तिकीट. कालच जायचं होतं, कालचं नाही भेटलं. आज जायचं होतं, आजचं बी तिकीट नाही भेटलं. आता आज उद्याचं बुकिंग केलंय आम्ही. आता उद्या गोइंग टू मुंबई. हा व्हिडिओ हा व्हिडिओ येऊसपर्यंत आम्ही मुंबईमध्ये असू.
बदलापूर.
काही काळजी करू नका, नाही तर म्हणता तुम्ही मुंबईमध्ये कसं चालू. चला, असंच कंटिन्यू करा. अरे केस का म्हणून वडतो? गप ना, गपकी गप तोंडे वळ ते मला नाही तो की पोरग. मार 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 मार, अजून मार.
भेटलं.
काय त्याची माया करू नको, लय आगाव येते. मार. आला आमचं ट्रॅव्हल्सचं तिकीट, आलं आमचं तिकीट. हा, व्यवस्थित ठेवून दे.
इकडून असं.
आ?
लास्टच्या नंबरवरच आपण पैसे पाठवलेले. चला आता आम्ही जातोय रोडने भुरकरणं. हे बघा इकडे आली पुढे शिवसृष्टी आणि ही नीरा भीमा नदी आहे. गेली दिसत नाही. गेली. इथं दावे वगैरे होते का?
मग आपला दवा कुठे गेला कुठे गेला ना
हा का? हे बघा
Entry gate.
Entry gate, ticket वगैरे काढायचंय. जातो आम्ही शिवसृष्टी बघायला. ओके मध्ये उतरा आता बघा आम्ही आलो शिवसृष्टी बघायला. हे बघा सुंदर असं झाडे फुलांचं.
काच काय मी लावेल का?
मग कोण लावणार? जे शेवटला जे शेवटला उतरते ते तेच लावतो काच.
तो तिकडे जाऊन दाखव.
चला
इकडे नदी बघायला जाऊ.
चलिए पती परमेश्वर गोइंग टू होम टेंग. दिसत बी नाही याच्यात. तुम्ही चला, आम्ही चलतोच. असं एक मस्तपैकी ही शिवसृष्टी शिवसृष्टी.
तिथं झालंय ना.
माझा नवरा बघा असं वाटतंय त्यांना, असं असं फील करत असतो माझा नवरा, मी लय प्रोफेशनल कॅमेरामॅन आहे, मी लय प्रोफेशनल यूट्यूब स्टार. मी होईन कधीतरी यूट्यूब स्टार, त्यात काय तवा. मला म्हणते यूट्यूब स्टार होईन कधीतरी, नशीब असलं माझं तर. हे पितुळे वगैरे पुतळे वगैरे बघा की मग हे बघा तुझं काढायचं तिकीट. तुम्ही आपण इथले असून मला कधी आणलं नाही तुम्ही फिरायला. हा काय बोललात? माहीतच नव्हतं बाबा.
काय वयानं मोठी आणि हाईटला छोटी, आणि ही दोघं तिच्यापेक्षा वयानं बारकी आहेत.
चला.
गुटखा वगैरे तसलं काय स्वच्छ
म्हणलं आता कुठे बसावं म्हणलं उन्हात तानाचं.
शिवाजी महाराजच्या मुलगा
काय तर मग
हम्म हे बघा
आहे का नाही?
छान असं व्हिडिओ बी व्यवस्थित आलाय का नाही काय माहिती, त्याच्यामध्ये हे झालतं.
स्थापनेची स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली.
हा ही स्वराज्य स्थापनेची शपथ घेतलेली. हम्म चला चला तिकडं इकडं जाऊया.
पाणी पाहिजे होतं.
हे बघा अफजल खान बिचारा म्हणते बाय.
उडून दाखव माझी.
तर खाल्लं.
मारलं अरे मारलं.
हे बघा
एवढा होता खरं.
हम्म.
खतरनाक वाला अफजल खान.
आधीच्या जमान्याचे सगळे लंबे लंबे होते.
होय, खतरनाक वाला अफजल खान आहे.
मारला
चला
उभा राहा रे. नाही, याच्यापाशी काय फोटो काढायला
याला मारला गेला.
ह्या
आपला काढता ना तुम्ही.
दोरखंड.
हे काय आहे? हे नाव ठेवतानी का बारसं करतानी? हे सुंदर किती बघ ना, हे बघा किती सुंदर आहे. सगळे सगळे सणायावाले, पिपाण्यावाले, टाळवाले, हे ढोल वाजवणारे, हे बघा ढोल वाजवणारे, हे तबला वाजवणारे, पिपाणी वाजवणारे, असे हे भाला वगैरे घेऊन उभं राहिलेल्या, मिठाया वगैरे घेऊन किती सुंदर आहे असं.
सगळे शिवरायांचे मावळे आहेत.
हे बघा किती सुंदर असं आहे बघा. आणि तिथं नाव वगैरे ठेवतानी हे बघा छान आहे ना,
सगळीकडे जिजाऊच उभा राहिली का?
मस्त. हे बघा वरती असं बनवलेलं आहे,
बाराशे
छान बनवलं. जुनं आहे पण लय दिवसाचं नाही. हे का शिवाजी राजांचा
बाराशे सोळा.
बारा बारशे म्हणजे शिवाजी महाराजांचं बारशे सोहळ्याचं हे बनवलेलं आहे.
हे बाट तिकडे हो संभळ.
चला
तिकडे राज्याभिषेक आहे.
तो तिकडे राज्याभिषेक.
हं, चला चला येता नाही चला तर थोडं हे होते.
तिकडे दोरखंड आहे.
हे बघा शिवाजी महाराजांनी याची बोटं कापलेली.
हम्म, बरोबर.
मला तर युद्ध युद्ध चालू होतं तेव्हा ही चढत होता, हा वरती चढत होता तेव्हा चार बोटं कापलेली.
चार चार
हे बघा मस्त आहे सगळं. हे बघा सोन्याची गटुडे. हा
आठ फेब्रुवारी.
सगळं लिहिलेलं आहे बघा, माहिती हम्म माहिती आहे. अकलूजमध्ये आहे, आमच्या घरापासून जवळच आहे. का नाही?
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर, दोन किलोमीटर. शिवसृष्टी, शिवसृष्टी. तिकीट कमी ना?
हे औरंगजेब औरंगजेब जेवाचा दरबार.
औरंगा काय औरंगे औरंग काय सांगते मला येते ना माझ्या तोत्रीवरती बोलताना.
औरंगजेबाद. औरंगाचं नाव होतं औरंगजेबाद. ह्याच्यावर नाव ते बघ आग्र्याचं का हा आपल्या इकडे बघ.
तिकीट बी कमी आहे. चला पुढं, माझी चार्जिंग संपत आली, मला व्हिडिओ काढायला भेटत नाही. तर बघा किती सुंदर असं सगळं, हे बघा सगळं असं किती सुंदर असं आहे आणि खूप छान वाटलं. मी बी पहिल्यांदाच आले इथं. माझ्या चार्जिंग
इकडे
हे बघ
संपत्ती व्हिडिओ वगैरे बनवते.
दाखव की.
राज्याभिषेक.
हे बघा
हे छोट आहे.
जे छान, हे बघा बॅटरी डाऊन, माझी वीस टक्के चार्जिंग राहिली फक्त.
आमचं बघ.
आणि भेटेल तेवढा व्हिडिओ बनवून घेते मी.
राज्याभिषेक.
बघा मस्त वाटतंय ना सगळं.
हे हम्म श्री छत्रपती शिवाजी राज राजांचा राज्याभिषेक सोहळा.
हम्म. राजांचा अभिषेक सोहळा.
हे बघा नाव आहे तिथं.
सगळ्याचे सोन्यात होत.
हम्म मग किती सुंदर अशी मूर्ती, किती सुंदर मूर्ती आहेत बघा ना.
जुली ते सगळं. काय?
खरंच किती सुंदर मूर्ती वगैरे आहेत.
मम्मी राज्याभिषेक सोहळा.
हा
महाराजांचा राज्याभिषेक.
मम्मी तिथे तरी तुतारी
हम्म तुतारी, ती तुतारी आहे.
वाजवतो. बघ अंग्रेजी अंग्रेज
सरक ना ग.
मला पण घ्या ना तुमच्या ब्लॉगमध्ये. आमच्या नवऱ्याची ब्लॉगिंग चालू आहे.
चॅनल नाही इथं.
जाऊ बाई, नको नको आरू लाग बिग नको जाऊ. चला आता व पुढे चला. एवढंच आहे का? हवा अजून दुसरं काही?
ए
वरती इथं चप्पल वगैरे सोडून वरती चाललोय आम्ही. खाली लिहिलेलं आहे वरती चप्पल नेऊ नये. माझ्याकडे दोन दोन मोबाईल, कसं वागायचं? बॅग माझ्याकडे, सगळं माझ्याकडं. तुमचं काय हो? माझं एक फोटो नाही काढला, माझा एक व्हिडिओ नाही काढला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला हे बघा सुंदर असं वरून दिसतंय खाली ते.
आता जा ना तू वर. मी असं काय तू कळनाच.
काय करायचं मी? पोरं गेले आपले खटपटी पोरं. चला
आम्ही आलो. हा
आम्ही या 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 या, तुमचं स्वागत आहे. वाव, हे बघा इथं वरती आलो. तिथं वरती बी जायला शिड्या आहेत पण काय
काय काय माहिती बोलू काय?
बुळूक आहे. ए बाबा तू हो माग पाणी जाण्यासाठी असून ते
मम्मी सीडी सीडी
एकदम किल्ल्यावरच बनवलंय.
किल्लाच आहे, शिवाजी महाराजांनी जिंकलेला आहे.
नको
नको बाबा ते काकी.
वर दाखव.
दाखवलं ना वरती. हे काय ओके मध्ये बघण्यासाठी लय भारी, पण माझ्या मोबाईलला चार्जिंगच नाही आहे.
माझं बोलतो चार्जिंग लाव.
हे मामा
माझ्या तू व्हिडिओ घेऊ शकत नाही का तू?
घेऊ शकते ना, त्यात काय विषय आहे का? काऊन नाही घेऊ शकत? सुंदर असं वर्ण बी किती मस्त आहे बघा. मस्त असं निसर्ग आहे.
बघा माझी पोरगी चालली पळत वर. त्या पोरांना इकडे या रे समोर, व्हिडिओ काढ. हे बघा माझी पोरं वर गेलेली आहेत महाराजांचं दर्शन घ्यायला.
हिथनं आकलायचं मंदिर दिसतंय.
हा चला चला पुढं बघू.
हा
किती छान.
कडाला जाऊ नका रे. बघा असं किती सुंदर, बघा किती सुंदर असं आहे सगळं व्यवस्थित एकदम. युद्ध म्हणजे बघा हे आपले रिअल मध्ये तर कधी आपण बघितलं नाही, पण पिक्चर मध्ये वगैरे कसं दाखवतात तसंच सेम आहे बघा.
इथं
मी माझ्या पोरांना लय आवडत असतो शिवाजी महाराजांचा पिक्चर, ते बघत असते तर.
मम्मी हे बघ ना, इथं चढायला मजा येते.
ए नको बाबा, नको रे, नको रे बाबा, मु काय बी नको करूस, खाली हो.
असं
आता कोणी काकी वाटती
कोणती काकी?
कुठे गेले ते?
ओ ती पुरं वाकत सांगा त्याला. हात बिचटकन लाईटीच्या माळ्यात तिथं खाली हो,
चढू नको तू पटकन ती काकी बोलली.
कुठल्या
खाली उतर. त्याला सांगा ना जरा समजून सांगा.
हे नको जाऊ तिकडे.
नाही जात.
हे बघा युद्ध
घंटी तर घंटी वाचू का?
हे महाराजांचे मावळे,
पूर्ण निरा.
युद्ध युद्ध करत होते तेव्हा बघा.
मावळे आहेत मावळे, गडाची सुरक्षा.
मम्मी
हा मावळे कडाची. ओ बाय वरती माग सारखं माग.
घंटी नाही, सगळी नीरा नदी दिसती.
सूरज दिसते बाय, मी येते वरती थांब.
हे काय आहे? हे बघ, मी स्कोप लावला.
हम्म.
आज
हे बघा मी पण आलेली वरती. आणि हे शिवाजी महाराजांचा पुतळा अशा प्रकारे दिसतोय छान असा. आणि कुणी बांधलाय बोलत होता तुम्ही?
आपलाच आहे खेडकर,
काय आहे?
खेडकर.
शिल्पकार B B R Khedkar Pune.
B R Pune.
Vanjari.
हे बघा किती मस्त असा व्ह्यू दिसतोय इथून छान पैकी, खूप सुंदर असं वर्णवी बघा.
चला आपण तिकडून जायचं का?
ग बाय किती सुंदर आहे बघा सगळं, एकदम मस्त वाटते.
आणि त्याला दाखव ना, त्याला त्याला दाखवते.
दाखवलं की
आपल्याला खाणार आहे. दाखव ना.
बघितलं की दाखवलं की दाखवलं ना ना. तर बघा आणि शिवाजी महाराज बघा आपले.
इकडे बघा,
कानातलं एक सोनं
मला हे पाहिजे.
ते पाहिजे तुला काय पाहिजे ते नको घेऊ, नको घेऊ, राहू दे.
मला दे.
बघा इकडे.
सगळ्यांच्या अंगात
आमच्या पोरांचं बघा शेकतेत पोर.
हम्म तो
बघा छान असं सुंदरस सगळं.
गोदरे बघ, गोदरे.
लाईटी वगैरे नाही येत. थांब ना दोन मिनिटं, काय वाचायचं?
किल्ल्यातील कोणत्याही
हा मग नाही लावणार हात, कशाला लावायचे आता? वाव किती मस्त आहे
होय, ते कुठे?
किल्ला रायगड. वाव किल्ला रायगड. हे बघा
किती मस्त आहे. आणि तो कोणता आहे? किल्ला राहिला.
हो किल्ला रायगड आणि गड. वाव
शिवाजी.
हे बघ, हे बघ घर वगैरे झोपड्या वगैरे किती सुंदर आहे. सीप आहे ती, समुद्राच्या मध्ये किल्ला आहे. ही किल्ला सिंधुदुर्ग.
किल्ला गाणं बनवलाय.
किल्ला सिंधुदुर्ग शिवनेरी. हा बघा, हं अशा शिड्या होत्या का चढायला?
हा छोटे छोटे नाही.
हम्म हाय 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 हाय, मस्तच सगळं असं सुंदर सुंदर आहे बघा सगळं, ते मस्त मस्त आहे ना. लाईट पाहिजे होती ना, लाईटच नाही इथं.
शिवनेरी.
हे सिंहगड, सिंहगड हा बघा सिंहगड किल्ला,
हा आहे प्रतापगड, सगळ्यात अवघड किल्ला. सगळ्यात अवघड म्हणजेच
हा प्रतापगड,
प्रताप किल्ला.
प्रतापगड
हा देवगिरी किल्ला.
आणि हा आहे देवगिरी किल्ला.
देव
किती सुंदर असं आहे बघा, हे बघा
झाड कशी गेलं असेल?
किती मस्त असं बघा ना, किती असं सुंदर.
अजून आहेत, अजून
हो, हे कुणाचं आहे? हम्म? देवनगरी आहे? हा देवनगरी का, देवगिरी आहे,
ए, देवगिरी.
देवगिरी देवगिरी.
देवगिरी. हा हे बघा, बघा ना किती सुंदर असं आहे असं. वाव, असं वाटतं रिअलच आहे ना.
खरं मध्ये असं होतं.
हा मग अशा पद्धतीने सगळं बघून झालेलं आहे आमचं. आता इथून बाहेर निघा, बाहेर गेट आउट व्हा इथून बाहेर.
होय, ते काय करतोय? चप्पल आणली. अरे आमचं
Sorry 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 sorry. मस्त सगळं एकदम एकदम सुंदर आहे बघण्यासारखं इथं.
ए इकडं. ओय मम्मी.
हम्म
सूरज
चला आता
समोरून मम्मी मला फोटो काढणार ये इकडे.
एवढं फिरून झालंय, मोबाईलला सातच टक्केचा चार्जिंग राहिली आणि पोरांची अजून फिरणंच होय नाही. आणि बघा असं मस्त इकडून लय फिरले आज मी, मोठी शिवसृष्टी बघितली सगळी. पोरं बघा कसे, ए जास्त वाकू नका रे, ह्यो बघ कसा टेकीने उभा राहिलाय तिथं. ते बघा कोण कोण कुठून कुठून माझे व्हिडिओ बघते नक्कीच कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते बी नक्की सांगा. काय साप चार चार सुंदर बी आहे, सुंदर वाटतंय, सुंदर एकदम. हे बघा पाणी पाणीच आहे सगळं.
तो खाली टाकू दाखव दाखव.
थांब दाखवतो.
सरक सरक मागं सरक, नको
थांब एक्झॅक्ट.
खाते का नाही तो?
एक जगदी.
खाते का नाही?
हा दिसला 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 दिसला.
थांब.
इरुळी असत ते
वळवळ.
वळवळ. हम्म हम्म दिसला दिसला दिसला.
वळवळ.
ओयो केवढं बाबा.
चार होते असे चार. इथे बघ आलं दुसरा, ते बघ नदी ओलांडली तर.
चला आता व्हिडिओ बंद करते, चार्जिंग पूर्ण संपली, माझा मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलेला आहे.
तो किती अलीकडे आलाय.
लवकर फोटो काढते बघ तू.
हा.
सूर्य.
येतोय मस्त, चांगले फोटो.
ओके, एक आला, एक आला.
पायऱ्या असताना इकडे उड्या मारत काय झालं?
घाबरलो मी याला बघून मी.
व्हिडिओ बंद कर.
ते इंटेलिजंट आहे ना.
व्हिडिओ बंद कर ना.
आला असतो म्हणून.